चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी डॉक्टर वैशाली शामराव जाधव यांची बिनविरोध निवड. सभापती संजय जाधव व उपसभापती डॉक्टर वैशालीताई जाधव हे दोघेही जाधव कुटुंबातील असल्याकारणाने आता चांदवडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जाधवांचे वर्चस्व आता या निमित्ताने बघायला मिळाले असून सभापती व उपसभापती हे नात्याने सासू जावई असून सर्वत्र चर्चिले जात आहेत. उपस्थितांनी आता सासू जावयांकडे कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवडचा पदभार व कारभार सोपविला असल्याने सर्वत्र आनंदाचे वातावरण या ठिकाणी दिसत असून बघूया सविस्तर Prabandhbhumi महाराष्ट्र न्यूजवर. आज चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती पदाची निवड होती आणि त्या निवडमध्ये निवडीमध्ये आपली या ठिकाणी उपसभापती पदी निवड झाली, त्या संदर्भात काय सांगाल?
आज दिनांक अकरा सप्टेंबर आज सर्व संचालक मंडळ कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवडचे त्यांनी बिनविरोधपणे माझी निवड करून दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आधी आभार मानते. इथून पुढे जे काही समस्या असतील मार्केट कमिटी संदर्भात त्या मी प्रयत्नपूर्वक सोडवण्याचा प्रयत्न करेन.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इतिहासात एका महिलेची निवड झाली, याच्या संदर्भात आपलं मत काय?
हे तर गौरवास्पद आहे माझ्यासाठी, कारण पहिल्यांदा चांदवड तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असेल पहिल्यांदा एक महिला म्हणून उपसभापतीपदी निवड झाल्याबद्दल मी तसे आमच्या संचालक मंडळांचे आभारी आहेच, पण अभिमान पण वाटतोय त्या गोष्टीचा.
चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी आमचे मार्गदर्शक कैलासवासी माधवरावजी मुरलीधर जाधव, माजी चेअरमन खरेदी विक्री संघ यांच्या सुनबाई, आमचे सहकारी मित्र डॉक्टर शामरावजी जाधव यांच्या धर्मपत्नी डॉक्टर सौ वैशालीताई शामराव जाधव यांची आज सर्व मते उपसभापतीपदी बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. आमच्या सर्व संचालक मंडळांनी एकमतानं कोणताही फॉर्म न येता बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल सर्व संचालक मंडळाचे सुद्धा मी या ठिकाणी खूप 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 आभार मानतो. चांदवड कृषी उत्पन्न बा समितीच्या बाबतीत आजपर्यंतच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच महिलेला या ठिकाणी उपसभापती पदाची संधी मिळाली आहे. त्या संधीचं सोनं केल्याशिवाय सौ वैशालीताई जाधव या महिलांसाठी असलेल्या अडचणी, शेतकऱ्यांसाठी असलेल्या अडचणी दूर करण्यासाठी नेहमी माझ्याबरोबर राहतील ही अपेक्षा या ठिकाणी मी करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जेव्हापासून जेव्हापासून नवीन संचालक मंडळ या ठिकाणी आलं तेव्हापासून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांची आवक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढली, कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली. सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी चांगल्या प्रकारे सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आमच्या सर्व संचालक मंडळाने केला. त्या ठिकाणी मग पिण्याच्या पाण्याची सुविधा असेल, माती पाणी परीक्षण असेल, शौचालय असतील, रस्ता काँक्रिटीकरण असेल, शेतकरी निवास असेल, वडाळी व्यापारी गाड्या असतील, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विकास कामं करण्याचा प्रयत्न आमचं सर्व संचालक मंडळ एकमताने करत आहे. त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळाचे परत एकदा खूप खूप आभार मानतो आणि अशाच यापुढे सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की आपला शेतीमाल, तो कांदा असेल, टमाटा असेल, भाजीपाला असेल, सोयाबीन असेल, मका असेल, सर्व भाजी शेतीमाल चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती असतील, उपबाजार वडाळीभोई असेल, उपबाजार रायपूर असेल, या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांनी विक्रीसाठी आपल्या बाजार समितीत आणावं या ठिकाणी आपल्यामार्फत आवाहन करतो.
तसेच आपल्यासोबत माजी उपसभापती कारभारी नाना आहेर या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या काय प्रतिक्रिया आजच्या निवडीबाबत?
आजची प्रतिक्रिया म्हणजे आमच्या संचालक मंडळाची एकजूट इथे दिसून आली. विरोधी पॅनल असेल किंवा आमचा सत्ताधारी पॅनल असेल, आम्ही सर्व मिळून एकत्र बसून निर्णय घेऊन वैशालीताई जाधवांची निवड केली आणि यापुढेही जेही निर्णय होतील ते सर्वानुमतेच घेण्यात येतील. त्याचप्रमाणे गेल्या दहा महिन्यापासून माझ्या माझ्यावर जी उपसभापती जबाब पदाची जबाबदारी होती ती अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा पार पाडण्याचा मी प्रयत्न केला. सर्व संचालक मंडळाला विश्वास घेऊन जे निर्णय घेतले आम्ही सर्व एकमताने घेतले. त्याचप्रमाणे उपबाजार वडाळी उपबाजार चालू केला आणि ज्या आता इथून पुढे ज्या समस्या असतील, संचालक मंडळ असेल, सभापती आणि उपसभापतींना त्या आम्ही नेहमीच सहकार्य करू, एवढंच बोलतो.
अतिशय सर्वानुमते आणि सर्वांच्या हेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी ही निवड पार पडली. त्या संदर्भात आपल्यासोबत डॉक्टर श्यामजी जाधव आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. आपण काय सांगणार?
माझ्या धर्मपत्नी डॉक्टर वैशाली श्यामराव यांना उपसभापतीपदी बिनविरोध निवडून दिल्याबद्दल मी सर्व संचालक मंडळांचे खऱ्या अर्थाने खूप खूप आभार मानेल. तसेच पहिल्यांदा आपल्या चांदवड मार्केट समितीच्या इतिहासात उप महिला उपसभापतीपद दिल्याबद्दल आणि एवढं मोठं पद तालुका लेवलचे पद असल्यामुळे त्याचं खऱ्या अर्थाने जेवढं शेतकऱ्यांसाठी आणि व्यापाऱ्यांसाठी, हमाल मापाऱ्यांसाठी किंवा चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उत्तुंग यशासाठी जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे तिला मी सहकार्य करेन.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.